या जगातील पहिले वैज्ञानिक, या जगातील पहिले शास्त्रज्ञ, या जगातील पहिले मार्गदर्शक, या जगातील पहिले डॉक्टर, देव आणि माणसांचे पहिले गुरु, देव आणि माणसांचे पहिले शास्ता, स्वतः ज्ञानमूर्ती व इतरांना ज्ञानामृत पाजणारे त्रिलोकपाल महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. पंचेचाळीस वर्ष पायी फिरून त्यांनी उपदेश दिला त्यांचा सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा गेल्या सव्वीसशे वर्षापासून प्रचार आणि प्रसार करणारा त्यांचा श्रावक संघ, त्यांना सुद्धा मी वंदन करतो, नमन करतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क दिला, अधिकार दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याप्रती माझं राहिलेलं उरलेलं आयुष्य मी समर्पित करतो. या ठिकाणी विराजमान असलेले पूज्य भदंत धम्मबोधीजी स्थवीर यांना सुद्धा पंचांग प्रणाम. संघरत्न बुद्ध विहार मयूर पार्क औरंगाबाद या ठिकाणी उपस्थित असलेल्या श्रोतागणांना मंगलकामना. त्याचप्रमाणे माझा आवाज जिथपर्यंत जात असेल त्या प्रत्येकांप्रती मंगलकामना करतो. मग ती व्यक्ती कोणत्याही जाती धर्माची असो, पंथाची असो, सर्वांप्रती मंगलकामना करतो. बांधवांनो, तुम्हाला माहीतच आहे की प्रत्येक पौर्णिमा हा बौद्धांचा सण आहे, उत्सव आहे. प्रत्येक पौर्णिमा म्हणजेच अष्टशिलाचं पालन.
अष्टशिलाचं पालन म्हणजे पौर्णिमा, अशा प्रकारचं याचं गणित जुळलेलं आहे. आकाशगंगेमध्ये जी काही पौर्णिमा आहे ती पौर्णिमा जर खऱ्या अर्थानं धन्य झाली असेल तर ती सिद्धार्थ गौतमाच्या जन्मामुळे आणि तथागतांच्या महापरिनिर्वाणामुळे. प्रत्येक पौर्णिमेला तथागतांच्या जीवनामध्ये काहीतरी महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे. म्हणून प्रत्येक पौर्णिमा आम्ही फार उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली पाहिजे. बुद्धविहारामध्ये या दिवशी आम्ही दिवस उजाडण्याच्या आत आलं पाहिजे, अष्टशील ग्रहण केलं पाहिजे आणि तेव्हापासून चोवीस तासापर्यंत अष्टशिलाचं पालन केलं पाहिजे. अष्टशिलाचं पालन करणे महान कल्याणकारक आहे. यामुळे आम्हाला आध्यात्मिक आणि शारीरिक अशा दोन्ही प्रकारचे लाभ होत असतात. आध्यात्मिक लाभ जास्त होतात, शारीरिक लाभ थोडे कमी प्रमाणात होतात, परंतु लाभ होतातच. म्हणून अष्टशिलाचं पालन या प्रत्येक पौर्णिमेला आम्ही काया वाचा मनानं सजग राहून केलं पाहिजे. यापैकी अष्टशिलापैकी जे शेवटचं शील आहे ते आहे उच्चा सैना महासैना वीरमणी शिक्कापदम समाधी. याचा अर्थ असा होतो की मी उंच आसनावर झोपणार नाही, मौल्यवान आसनावर झोपणार नाही. मग कुठे झोपेल? खाली. मग तथागतांनी असं का सांगितलं? काय कारण आहे याच्या पाठीमागे? मनुष्य हा जो बनलेला आहे हा पृथ्वीपासून बनला, हवेपासून बनला, तेजापासून बनला, पाण्यापासून बनला, म्हणजे सगळे घटक माणसाच्या शरीरामध्ये आहेत.
पृथ्वीचे घटक आहे, पाण्याचे घटक आहे, तेजाचे घटक आहे आणि हवेचे सुद्धा घटक आहे. आणि ज्यावेळेस मनुष्य मरतो त्यावेळेस प्रत्येक घटक जे तुम्हाला उसने दिलेले असतात ते काढून घेतले जातात आणि मग तिथं जे उरते त्याला प्रेत असं नाव पडते, डेथ बॉडी असं नाव पडते, कारण घटक काढून घेतलेले आहेत. पृथ्वीचा, मातीचा, जमिनीचा माणसाचा खूप जवळचा संबंध आहे. कारण जितकं आम्ही मातीमध्ये काम करू तितकी आमच्या शरीराची रचना चांगली राहील. उदाहरण द्यायचं झालं तर आपण शेतकऱ्यांचं देऊ. शेतकरी दररोज शेतीमध्ये जातो, राब राब राबतो आणि घरी आल्यानंतर थकून जातो. जे काय असेल ते तो जेवण करतो आणि झोपतो. या शेतकऱ्यामध्ये जे काही विकार आहेत ते विकार त्याच्यामध्ये सहसा दिसून येत नाहीत. जसं high blood pressure, low blood pressure, जसं शुगर, जसं अटॅक, हे विकार त्यांच्यामध्ये दिसून येत नाहीत, कारण त्यांचा संबंध हा किमान आठ तास तरी मातीशी येतो. आणि घरी आल्यानंतर तो घरात ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस त्याचं घर सारवलेल्या शेणा मातीचं असते, म्हणजे रात्रभरसुद्धा त्याच्या शरीराचा संबंध मातीशी येतो, जमिनीशी येतो, पृथ्वीशी येतो. आपल्या अंगावर जेवढे केस आहेत तेवढे छिद्र आहेत. मग हे पृथ्वी काय करते? दिवसभराचे जे काही त्यानं कष्ट केले आहे, त्याच्या शरीराची जी काही झीज झालेली आहे ती झीज त्या केसातील छिद्राद्वारे ती पृथ्वी भरून काढते आणि म्हणून तो पुन्हा दुसऱ्या दिवशी ताजा तवाना होतो आणि पुन्हा कामाला लागतो पहिल्या दिवसासारखाच. हे कारण आहे. आजही आम्ही पाहतो आमचे पूर्वज ज्यांचं वय ऐंशी वर्षाचं झालेलं आहे, पंच्याऐंशी वर्षाचं झालेलं आहे, ते आजही पिंपळाच्या वृक्षाखाली खाटेवरती बसून बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ बिना चष्म्याचा वाचतात.
आजही त्यांचे डोळे तसेच काम करतात. त्याचं कारण ते त्यांचा सतत मातीशी संबंध आलेला आहे. त्यांचा गुडघ्या रोग, attack, high blood pressure, low blood pressure, sugar या रोगाशी काही एक संबंध नाही. कारण त्यांची दिनचर्या आणि त्यांचा आहार तसा होता. तो कोणता चहा पितात? काळा. कोणता चहा पितात? काळा. अ कशाचा पितात? गुळाचा. कशाचा पितात? गुळाचा. आपल्याला साखर पाहिजे, दूध पाहिजे, आहे की नाही? त्याच्यामध्ये मसाला पाहिजे, त्यावेळेस तो आपल्याला चांगला वाटतो. पण शेतकऱ्यांचं तसं नाही, शेतकऱ्यांचं तसं नाही. आणि हे जे आहे काळा चहा, हे औषध आहे. हे औषध चालते बारा रोगावर. काळा चहा दिवसातून तुम्ही तीन वेळा घ्या त्याला, ते तुमचे अनेक विकार दुरुस्त करते काळा चहा. आणि शेतकरी शेतातून येताना एक मुडी आणतो, त्याला चहाची मुडी असं म्हणतात. तो पत्ती टाकत नाही, चहा पत्ती, चहा पावडर टाकत नाही, तो ती टाकतो. म्हणजे गुळही आयुर्वेदिक, मुडीही आयुर्वेदिक, तो चहाही आयुर्वेदिक, म्हणजे ते औषध आहे एक प्रकारचं. तर अशा प्रकारे तथागतांनी असं सांगितलं की जर आम्ही उपोसथाच्या दिवशी जमिनीवर झोपलो तर आम्हाला त्याचे लाभ असे होऊ शकतात. हे तथागतांनी सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. म्हणजे तथागत पहिले वैज्ञानिक, तथागत पहिले शास्त्रज्ञ, तथागत पहिले डॉक्टर. आणि म्हणून महिन्याचे चार उपोसथाचे दिवस येतात, त्या चार उपोसथाच्या दिवशी आम्ही उंच आसनावर, मौल्यवान आसनावर झोपलं नाही पाहिजे असं तथागतांनी सांगितलं. म्हणजेच खाली झोपलं पाहिजे. आता प्रश्न असा आहे, आम्ही आता खालीही झोपतो तर आता गतिरोधक निर्माण झालेला आहे. पृथ्वीचा जमिनीचा काही कॉन्टॅक्टच होत नाही. वेगवेगळ्या फरशा आहेत आमच्या घरात, वेगवेगळ्या फरशा आहेत ना, मातीचा काही संबंधच येत नाही. त्याच्यामुळे खाली झोपणं, त्याच्यातही वातासारख्या रोगाची उत्पत्ती होते.
तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की पृथ्वी, तिला काय म्हटलेलं आहे? माता म्हटलेलं आहे. शेतकऱ्याची आई आहे. आणि जास्तीत जास्त आम्ही अनवाणी पायानं सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी जमिनीवर चाललं पाहिजे. जसं शक्य होईल तसं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की मातीचा काहीतरी स्पर्श आमच्या पायाला झाला पाहिजे, किमान चार दिवस तरी महिन्यातून. शेतकऱ्याचा तर रोजच होतो. तर हे तथागतांनी जे आठ शिलं सांगितलेली आहेत, अष्टशील, या प्रत्येक शिलाचा असाच अर्थ आहे. आणि म्हणून सजग राहून, सावध राहून आम्ही सतत विचार केला पाहिजे की माझ्याच्याने कोणत्या शिलेचा भंग तर होत नाही ना, असं सजग राहून विचार करावा आणि त्याप्रमाणे या अष्टशिलाचं पालन आम्ही काटेकोरपणे केलं पाहिजे. आता जेवण केल्यानंतर पाणी पाहिजे. जेवण केल्यानंतर पाणी जर पिलं तरच असं वाटतं की आता जेवण झालं. जोपर्यंत पाणी भेटत नाही प्यायला तोपर्यंत ते जेवण झाल्यासारखं वाटतच नाही. तर असं उपोषणाचं आणि दानाचं नातं आहे. तुम्ही उपोषण करता, त्याचबरोबर दान पारमिता सुद्धा पूर्ण केली पाहिजे. म्हणजे उपोषण हे जेवण आहे आणि दान हे पाणी आहे. मग तथागतांनी तेरा प्रकारची दानं सांगितली. या तेरापैकी तेरा दानापैकी कोणतं तरी दान माझ्याच्यानं झालं पाहिजे. त्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, कपडा, रक्तदान, पाखरांना दाणे, मुक्या जनावरांना चारा आणि एवढ्या सगळ्याशी संपर्क येत नसेल तर बुद्धविहारांना दान. कुठलं बुद्धविहार बांधणं सुरू आहे, मग त्याच्यासाठी आमचे दहा रुपये जरी दिले तरी ते खा फार कामाची गोष्ट आहे. कारण बुद्धविहार बुद्धविहार म्हणजे आमचं सर्वश्रेष्ठ श्रद्धास्थान.
बुद्धविहार म्हणजे जिथे विशिष्ट प्रकारचा आहार मिळतो ते. बुद्धविहार म्हणजे संस्कार केंद्र. बुद्धविहार म्हणजे माणूस घडवण्याचा कारखाना. बुद्धविहार म्हणजे राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर हे शत्रू जिथे हरवल्या जातात त्याला विहार असे म्हणतात. बुद्धविहार म्हणजे माणसाशी माणसं जोडणारं लोहचुंबक. पण कधी माणसाच्या मनामध्ये राग, द्वेष, लोभ, मोह असेल आणि तुम्ही बुद्धविहारात येऊन बसाल तर ते जोडल्या जाणार नाही, ते नाही जोडल्या जाणार. मग त्यासाठीच आम्ही ज्या ठिकाणी आमच्या चपल्या जोडे काढून ठेवतो त्याच ठिकाणी आमच्या मनातील राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर काढून ठेवला पाहिजे. म्हणजे शुद्ध अंतकरणानं, पवित्र मनानं आमचं पाऊल बुद्धविहारात पडेल आणि मग माणसाशी माणसं जोडल्या जातील ते खऱ्या अर्थानं. आणि यालाच म्हटलेलं आहे की संघटन जर होत असेल तर ते बुद्धविहारातून होते. पण कसं? मनामध्ये कुठलाही विकार नसतो आणि शुद्ध स्वरूपाने तिथे काय होते, मैत्री वृद्धिगत होते. एकदा मैत्री वृद्धिगत झाली की त्याचं रूपांतर संघटनेमध्ये होते. तर अशा प्रकारे हे आठ शिलांचं महत्त्व आहे. म्हणून आम्ही प्रत्येक उपोसथाच्या दिवशी आठ शिलं घेतलीच पाहिजे आणि त्याचं पालन काटेकोरपणे केलंच पाहिजे. ही पौर्णिमा आहे कार्तिक पौर्णिमा, आश्विन पौर्णिमेच्या नंतर येणारी. तथागतांनी वर्षावासाच्या दोन तिथ्या नमूद केलेल्या आहेत. वर्षोपनायिका स्कंद क्रमांक दोन मध्ये त्यांनी असं सांगितलं की आषाढी पौर्णिमेला जर वर्षावास सुरुवात केली तर त्याचा समारोप आश्विन पौर्णिमेला करावा. आषाढी पौर्णिमेला जर समारोप जर सुरुवात करता आली नाही तर श्रावण पौर्णिमेला सुरुवात करावी आणि कार्तिक पौर्णिमेला त्याचा समारोप करावा. अशा दोन तिथ्या तथागतांनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे ही कार्तिक पौर्णिमासुद्धा वर्षावासाच्या काळातच मोड होते. या पौर्णिमेला तुम्ही आता बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ याचं वाचन केलेलं आहे. या पौर्णिमेला काश्यप बंधूंची दीक्षा झाली.
उरुवेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप या तिघांनी दीक्षा तर घेतलीच, परंतु त्यांच्या शिष्यांनी सुद्धा दीक्षा घेतली. उरुवेला काश्यपाचे पाचशे शिष्य, गया काश्यपाचे तीनशे शिष्य, नदी काश्यपाचे दोनशे शिष्य. मग असे एक हजार लोक एकाच दिवशी तथागतांच्या भिक्खू संघात सामील झाले. ही घटना आहे इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस. त्यानंतर या संघामध्ये तथागतांचा उजवा हात म्हणवणारे सारीपुत्त आणि डावा हात म्हणवणारे मोग्गलायन यांचीही दीक्षा याच पौर्णिमेला झाली. आणि त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं संघाची सेवा केली. सारीपुत्त आणि मोग्गलायन हे एका वेळेला तीन ते चार हजार लोकांना धम्म सांगत असत. आणि ज्या दिशेला सारीपुत्त किंवा मोग्गलायन गेले त्या दिशेला तथागत असे म्हणत की त्या दिशेला माझं आता काम उरलं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ते लोकांना धम्म सांगत असत. आणि तथागतांचा सारीपुत्तावरती खूप मोठा विश्वास होता. तथागत प्रवचन करत असताना, धम्मदेशना देत असताना आता व्याधी होतातच. असं बसल्यानंतर काही काळानंतर पायामध्ये, पाठीमध्ये, कमरेमध्ये वेदना होतातच. मग तसं वाटलं की तथागत सांगायचे, सारीपुत्त आता ही धम्मदेशना तू पुढे सुरू ठेव. म्हणजे तथागतांची धम्मदेशना सुरू ठेवण्याचं काम कोणी केलं? सारीपुत्ताने केलं. ते इतके विद्वान होते. त्यानंतर सारीपुत्ताचे भाऊ, तीन भाऊ, सुंद, उपसेन आणि रेवत, आणि तीन बहिणी चाला, उपचाला आणि शिशुपचाला, या सहा भावंडांनी दीक्षा घेतली सारीपुत्ताच्या. ते याच पौर्णिमेला आणि ते सहाचे सहा भाऊ संघात सामील झाले. म्हणून ही पौर्णिमा फार महत्त्वपूर्ण आहे. ही घटना आहे इसवी सन पूर्व पाचशे चोवीसची. त्यानंतर भिक्खू उरुवेल्ला काश्यपाचे परिनिर्वाण याच पौर्णिमेला झाले. तथागत बुद्ध जेतवन विहारात असताना सारीपुत्त तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की तथागता, आता माझी वेळ झालेली आहे, तर मला आज्ञा द्या. तथागत म्हणाले, हे थांबवणं मला शक्य नाही. तुझी वेळ झाली हे मान्य आहे, पण हे थांबवणं मला शक्य नाही, तर तुझी काय इच्छा आहे? त्यावेळेस सारीपुत्त म्हणाले की मला माझ्या गावी जाऊन परिनिर्वाण व्हायचं आहे. ठीक आहे. तथागतांनी त्यांना तशी परवानगी दिली, मोठ्या जड अंतःकरणानं परवानगी दिली. आता ह्या गोष्टी तुम्हाला कशा माहीत आहेत? बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ याचं तुम्ही वाचन करता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्तिक पौर्णिमेला मुलगंधकुटी विहार या विहाराचं उद्घाटन झालं एकोणीसशे एकतीसमध्ये. श्रीलंकेचे अनागारिक धम्मपाल भारतात आले आणि त्यांनी प्रथम अभ्यास केला, बौद्ध धम्माचा अभ्यास केला. तर ज्या ज्या ठिकाणी ते गेले त्या त्या ठिकाणी त्यांना जे अवशेष होते ते भग्न अवस्थेत दिसले. आणि मग त्यांनी मनाशी असं ठरवलं, मनाशी ठाम निर्णय घेतला की नाही, याचं आपल्याला पुनर्जीवन करायचं आहे, याला आपल्याला पुनर्जीवित करायचं आहे. आणि मग त्यांनी तशी सुरुवात केली आणि त्यांनी एक फार महत्त्वाचं काम केलं. अठराशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी बुद्धगया मुक्तीच्या साठी कलकत्ता हायकोर्टामध्ये पहिला अर्ज रिपीट केला अठराशे एक्क्याण्णव साली. आणि मग त्या कामासाठी ते लागले मुलगंधकुटीच्या. मग शासनाकडे जात, काही दान गोळा करत, असं इकडून तिकडून करून त्यांनी ते मलगंधकुटी जी आज सध्या अद्ययावत आहे तिचं उद्घाटनही याच पौर्णिमेला झालं, अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकतीस रोजी.
त्या मलबंधू कुटीला तेहतीस हजार रुपये लागले त्यावेळेस. त्या तेहतीस हजारापैकी फक्त चार हजार रुपये भारत सरकारनं दिले आणि बाकीचे जी रक्कम होती ही रक्कम मेरी फॉस्टर या अमेरिकेच्या महिलेनं दानात गोळा केली आणि ते मलबंधू कुटी त्या ठिकाणी उभारली. तर अशा प्रकारे या पौर्णिमेचं हे महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला कोणती ना कोणती महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे. म्हणून आम्ही सजग राहून, सावध राहून प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेलाच नाही, प्रत्येक पौर्णिमा, प्रत्येक अष्टमी त्यावेळेस आम्ही अष्टशिलाचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक आणि शारीरिक लाभसुद्धा आपण करून घेतले पाहिजे. एवढंच या प्रसंगी सांगून मी इथंच थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना हिताचा सुखाचा मार्ग.